नमस्कार.
हॅलो, नमस्कार, मी पंजाब डख बोलतो.
नमस्कार.
आज आहे अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस.
हो सर.
पावसाला सुरुवात झाली असेल रिमझिम रिमझिम.
हा सर, तुम्ही ज्याप्रमाणे सांगितलं होतं की दहा अकराला वातावरण तयार होईल त्याप्रमाणे.
हा, विदर्भातून सुरुवात आहे, विदर्भ, नांदेड इकडून परभणीकडून
हो सर.
आमच्या इकडे चालू झाला आहे.
हो सर.
तर आता हे पाऊस आता उद्याच्याला आणखीन वाढणार आहे,
हो सर.
बाराला आणखीन वाढणार आहे, मग तेरा आणखीन जास्त आहे, मग चौदा ते अठरा मग राज्यात पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, खानदेश, मराठवाडा सगळीकडे जोराचा पाऊस पडणार,
हो सर.
शेतातून पाणी बाहेर निघणार.
हा सर, मग आता शेतकऱ्यांना म्हणजे उडीद मूग काढण्याचे चान्सेस नाही का आता?
आता सध्या नाही, सतरा तारखेपर्यंत नाही भेट, सतराच्या नंतर पुन्हा थोडी उगाय भेटेल, तितक्यामध्ये काय करा शेतकऱ्यांना मला जशी वेळ भेटेल तसं काढायचं, दुपारपर्यंत कापायचं, एक घंटा ऊन प भेटलं लगेच उचलून घ्यायचं, झाकून टाकायचं. एवढं महिना जरा तसंच करावं लागणार आहे.
हो सर. नक्कीच सर. आता हा पाऊस कशा प्रकारे सुरू होईल, कोणकोणत्या जिल्ह्यांना?
हे जोरात पडणार आहे. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात जरा जास्त पडणार आहे. सोलापूर जिल्हा, लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, धाराशिव जिल्हा, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, इकडं पुणे, अहिल्यानगर, नाशिक, इगतपुरी, मुंबई, कोकणपट्टी.
हो. हो. हा सर, नक्कीच. आणि परतीच्या पावसा संदर्भात काही आपल्याकडे अपडेट आहे का सर?
हे परतीचा पाऊस आहे आता शेवटचा,
हो सर. नक्की.
पण आणखीन थोडं पाऊस पडणार होते, एक दोन पाऊस राहणार होते.
हां सर, बरोबर. नक्कीच सर. आता म्हणजे शेतकऱ्यांसाठी काय संदेश असेल सर, या संपूर्ण जे अंदाज आहे, म्हणजे कसं नियोजन करायला हवे शेतकऱ्यांना?
आणि या महिन्यात पाऊस जास्तच आहे म्हणायचं.
हो सर.
हो,
हा नक्की. आणि उडीद मूग शेतकऱ्यांसाठी काय सूचना देईल, कशा प्रकारे त्यांनी नियोजन करायला हवे म्हणजे त्यांचं नुकसान टळेल?
जसे वेळ भेटेल तसं काढून घ्या म्हणायचं.
हो सर, नक्कीच. जी आजची जी पावसाची व्याप्ती सर ती कमी राहील, हळूहळू दिवसेंदिवस वाढत जाईल, अशा प्रकारे हा पाऊस राहील.
हो,
आज अनेक भागात ठिकठिकाणी पावसाला सुरुवात होईल आणि काही भागात सुरुवात देखील झालेली आहे.
मी नांदेडकडे चालू आहे तर पाऊस चालूच आहे गाडीचं.
हा सर, बरोबर. नक्कीच आपण हा अंदाज सकाळी रेकॉर्डिंग घेत आहे आणि पावसाला सुरुवात झालेली आहे ठिकठिकाणी. तर नक्कीच शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा अंदाज दिलेला आहे आज.
हॅलो, आपण ते तुम्हाला आठवतंय का नाही ते आपण सांगितलेलं तेरा ते अठरा सप्टेंबर दोन महिन्यापूर्वी पाऊस येईल म्हणून सांगितलं होतं
हॅलो सर, बोला ना. पुन्हा हा सर, ते ते कॅलेंडरवर खुणा करून ठेवलेलं आहे तुम्ही तेरा ते सतरा खूप मोठा पाऊस असणार आहे हे.
आहे ना? हां, तर सोळा सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबर पाऊस येते म्हणून कोणाला विचारायचीच गरज नाही.
हा सर, हे आपण मागच्या रेकॉर्डिंगमध्ये जाणून घेतलं होतं की आणि दोन महिन्यात देखील जाणून घेतलं होतं.
हां, आहे का नाही?
हो सर.
आता याच्यानंतर पंचवीस सव्वीस सत्तावीस सप्टेंबरचं एक संग लक्षात राहू द्या आणि दहा बारा अकरा सप्टेंबरचं एक लक्षात राहू द्या.
पण हां सर. हां, नक्कीच सर. म्हणजे दोन महिन्या अगोदरच एवढा मोठा अंदाज दिले होता. कोणालाही विचारण्याची गरज नाही हे वाक्य तुम्ही नेहमी नेहमी सांगत होते. कोणालाही विचारू नका, मलाही विचारू नका. तेरा ते सतरा सप्टेंबर म्हणजे पाऊस येणार म्हणजे येणारच. तर नक्कीच त्याप्रमाणे आता घडण्यासारखं होतच आहे सर.
ठीक आहे, आता इथं हे सुरू झालं बघा आवाज येतात तिकडं.
हो सर, नांदेड परिसरात पावसाला ठिकठिकाणी सुरुवात झालेली आहे.
नाही, परभणीकडे सुरू झालं आमच्या इकडे सगळीकडे.
म्हणजे हां सर, आणि नक्कीच अनेक भागात आज वातावरण देखील तयार झालेले आहे सर. शेतकऱ्यांना आज कळालेलेच असेल. आणि शेतकऱ्यांना म्हणेल सर, आपले जे अंदाज रेकॉर्डिंग असती ती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हायरल करावी, हे तुम्ही शेतकऱ्यांना विनंती करा सर आज. हॅलो.
हो ठीक आहे.
हां, शेतकऱ्याला म्हणा सर आपल्या म्हणजे रेकॉर्डिंगमध्ये की जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करावा.
ठीक हो हां.
हो सर, चालेल सर, भेटूया पुढील अंदाजामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.